नमस्कार मंडळी, माझं घर माझं शिवार. आज सांगतोय खरी गोष्ट. कांदा निवडायला थोडं दुर्लक्ष झालं आणि बघता बघता बराच कांदा खराब झाला. कारण काय, रानात मका काढणीचं काम चालू होतं, लसूण लावणी सुरू होती आणि नव्या कांद्याचं रोप टाकायचं होतं. एवढं सगळं एकत्र आणि हात दोनच, म्हणून कांदा थोडा मागे राहिला. शेती म्हणजे प्रत्येक क्षणाचं नियोजन. एक दिवस जर काम चुकलं तर निसर्ग थांबत नाही आणि आपणही नाही थांबू शकत. बघा, हा कांदा वरून दिसायला बरा वाटतोय, पण आतून सडलेला आहे. जसं आयुष्यात कधी आपण बाहेरून हसतो, पण आत काहीतरी दुखलेलं असतं. पण शेतकरी म्हणजे न डगमगणारा योद्धा. खराब झालेल्या कांद्याकडूनही आम्ही शिकतो. कधीही वेळेचं महत्त्व विसरू नका, कारण प्रत्येक खराब कांदा सांगतो, काही हरवलं तरी मेहनत आणि अनुभव कायम राहतात. आता हे बघा, हे सगळे खराब कांदे मी बाजूला ठेवते. काही खतासाठी जातील, काही जनावरांसाठी उपयोगी पडतील, म्हणजे वाया काहीच जात नाही. शेती म्हणजे पुनर्जन्म. आज जे खराब झालं त्याचं बीज उद्याच्या पिकात उगवतं. म्हणून मी म्हणते, शेतकरी हारत नाही, तो फक्त थोडा वेळ घेतो पुन्हा उभा राहायला. आणि हा कांदा, ही माती, हा घाम, हे सगळं शिकून जातं की संकट तात्पुरतं असतं, पण शेतकऱ्याची हिंमत कायम असते. जर ही भावना तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं दिसतं खरं भारताचं शिवार. हो, कांदा खराब झालाय, पण मन नाही, कारण आम्ही शेतकरी, आम्ही हार मानत नाही. उद्या पुन्हा माती खणू, बी पेरू आणि नव्या सुरुवातीचा सूर्य उगून देऊ. कारण शेती म्हणजे जीवनाची शाळा आहे. प्रत्येक दिवस शिकवतो, कितीही हरवलं तरी पुन्हा उभं राहायचंच. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मंडळी. जर हा व्हिडिओ मनाला भिडला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि माझं घर माझं शिवार सबस्क्राईब करा, कारण इथं प्रत्येक व्हिडिओतून बोलते माती आणि प्रत्येक आवाजातून ऐकू येतो शेतकऱ्याचं मन. जय महाराष्ट्र, जय शेतकरी.